मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्तीय आणि अवादा पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये 2 कोटी रुपयांच्या खंडणी मागितल्या प्रकरणी सध्या पोलीस कोठडीत असलेला walmik karad याच्या दिवसेंदिवस अडचणी वाढतायत असं दिसतंय. कराडच्या अटकेनंतर कराडने केलेले वेगवेगळे प्रकरणं रोज आता बाहेर येत आहेत. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे अशी या जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळे ऊसतोडी करणाऱ्या यंत्रांमध्ये अनुदान मिळवून देतो म्हणून राज्यातल्या शेकडो शेतकऱ्यांची 11 कोटी 20 लाख रुपयांची फसवणूक कराडने केली आहे असे आरोप आता कराडवर होत आहेत. कराडवर हे सगळे आरोप शेतकऱ्यांनी केले असून त्यांच्याकडून जमा करण्यात आलेल्या पैशांचं काय झालं असे प्रश्न हे शेतकरी आता विचारत आहेत. भाजपचे आमदार suresh dhas यांनी अगोदरच walmik karad करत असलेल्या उद्योगाबद्दल माध्यमाला अनेकदा माहिती दिली. त्यामध्ये अगदी परळीतल्या औष्णिक ऊर्जा केंद्रातल्या राखेचा आर्थिक गैरव्यवहार असेल, बेकायदा पद्धतीनं शस्त्र विक्री करणाऱ्या टोळीकडून कमिशन घेणं असेल, तसंच बीड सोडून पुणे, अहिल्यानगर जिल्ह्यात असणारे त्याचे उद्योग आणि शेकडो करोड रुपयाची संपत्ती याबद्दल धसांनी माध्यमांना माहिती दिली. त्यातच हे शेतकऱ्यांच्या 11 कोटी 20 लाख रुपयाच्या फसवणुकीच्या प्रकरणामुळे कराडच्या अडचणी आणखीनच वाढतील असं सांगितलं जाते. त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांच्याकडे असणारा साधा घरनोकर असणाऱ्या कराडने हजारो कोटी रुपयांची मालमत्ता कशी जमवली याच्या स्टोऱ्या रोज देखील माध्यमातून व्हिडिओच्या स्वरूपात समोर येत आहेत. दरम्यान कोणत्या शेतकऱ्यांनी कराडवर पैसे खाल्ल्याचे आरोप केले आहेत आणि एकूणच हा घोटाळा काय आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेऊयात. मंडळी, खरं तर walmik karad याची बीड जिल्ह्यामध्ये असणारी दहशत पाहता त्याच्या विरोधात आजवर फारशा तक्रारी पोलिसांमध्ये आल्याच नव्हत्या. मात्र कराड सध्या मस्साजोगचे sirpanch santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये संशयित आरोपी तसंच अवादा पवन ऊर्जा प्रकल्पात 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी पोलिसांच्या कोठडीत आहे. त्यामुळे त्याच्या विरोधात आता अन्याय झालेले लोक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात आवाज उठवताना दिसत आहेत. मात्र शेतकऱ्यांची कराडने नेमकी आर्थिक फसवणूक कशी केली ते आपण आता जाणून घेऊयात. तर मंडळी, पंढरपूर जवळच्या उपरिया गावातले शेतकरी दिलीप नागणे हे हार्वेस्टिंग मशीनद्वारे ऊसतोडणीचं काम करतात. याच नागणे यांना हार्वेस्टिंग मशीन घेण्याच्या व्यवहारामध्ये 36 लाख रुपयांचं सरकारी अनुदान मिळवून देतो असं कराड यानं सांगितलं. तसंच नागणे यांच्यासोबत असणाऱ्या 140 मशीन मालकांकडूनही मशीनच्या व्यवहारात अनुदान मिळवून देतो म्हणत कराडनं प्रत्येक व्यक्तीकडून 8 लाख रुपये घेतले. तत्कालीन कृषीमंत्री आपल्या जवळचे आहेत असा विश्वास या शेतकऱ्यांना कराडनं मिळवून दिला. त्यामुळे आपण अनुदान सहज मिळवून देऊ आणि मिळवून घेऊ असं देखील कराडला आणि या शेतकऱ्यांना वाटलं. त्यानंतर या सगळ्या शेतकऱ्यांनी रोख स्वरूपात रक्कम कराडकडे जमा केली. यामध्ये सोलापूरसह कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली या जिल्ह्यातले एकूण 140 ऊस तोडणी मशीनचे मालक आहेत. तेव्हा या 140 शेतकऱ्यांनी प्रत्येकी 8 लाख रुपये एका पोत्यामध्ये भरून 11 कोटी 20 लाख रुपये कराडला मुंबईमध्ये दिले असं या तक्रारीत शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. कराडसोबत पैशाचा व्यवहार तर झाला, मात्र बरेच दिवस झाले तरी आपल्याला कोणत्याही प्रकारचं अनुदान जमा झालं नाही. त्यामुळे आम्ही वाल्मिक कराडला फोन करून अनुदानाबद्दल विचारलं, तसंच अनुदान मिळणार नसेल तर आमचे पैसे आम्हाला परत करा अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली होती.
तेव्हा वाल्मिक कराडनं हे सर्वांना बीडला बोलून घेतलं. त्यानंतर 140 शेतकऱ्यांनी बीडमध्ये कराडची भेटही घेतली. तसंच तुम्ही मला कोणते पैसे दिले असा उलट प्रश्न कराडनेच या शेतकऱ्यांना विचारला असं तक्रारीत म्हटलंय. तसंच कराडने आपल्या सहकाऱ्यांसोबत काही शेतकऱ्यांना मारहाण केल्याचा आरोपही दिलीप नागणे यांच्यासह बाकी शेतकऱ्यांनी केला. मात्र कराडने केलेली ही मारहाण आणि फसवणूक होऊनही या मशीन मालकांनी पोलिसांकडे कराडची तक्रार दिली नाही असाही प्रश्न पडू शकतो. मात्र कराडची दहशत पाहता या शेतकऱ्यांनी तक्रार करायचं टाळलं होतं. मात्र आता कराड हा कोठडीत असल्यामुळे फसवणूक झालेल्या 140 शेतकऱ्यांनी कराड विरोधात पोलिसांकडे तक्रार केल्याचं सांगितलं जातंय. त्यातच या 140 शेतकऱ्यांपैकी दिलीप नागणे, अण्णासाहेब बागल, सुरेश काळे, विश्वजित चव्हाण, सदाशिव अवताडे, प्रदीप कदम, कल्याण मोरे, शिवाजी करळे, लक्ष्मण सुडके, नागनाथ निंबाळकर यांच्यासह सुमारे 20 ते 19 जणांनी पंढरपूर पोलिसांकडे लेखी तक्रार केल्याचं म्हटलं जातंय. वाल्मिक कराडची मुंबईमध्ये भेट घेत त्याला एवढ्या प्रमाणात रोख रक्कम देतानाचे काही फोटो आणि व्हिडिओज देखील आता सोशल मीडियावर viral होत आहेत. तसंच या 140 शेतकऱ्यांपैकी काही शेतकरी हे कराड आणि त्याच्या सहकार्यासोबत असणारे फोटो देखील त्या माध्यमातून आता viral होत आहेत. हे प्रकरण उजेडात आल्यानंतर भाजपचे आमदार suresh dhas यांनी देखील यावर प्रतिक्रिया देत असताना या 11 कोटी 20 लाख घोटाळ्यामध्ये आका आणि आकाचा आका या दोघांचाही समावेश असून दोघांनीही पैसे खाल्ल्याचं म्हटलंय. शेतकऱ्यांनी 11 कोटी 20 लाखाला फसवणूक केल्याप्रकरणी कराडवर आता नेमकी काय कारवाई होते, तसंच या प्रकरणामध्ये नेमकं तथ्य काय आहे हेही काही दिवसांनी बाहेर येणार आहे. मात्र वाल्मिक कराडच्या दिवसेंदिवस अडचणी वाढताना दिसत आहेत. त्याच्या विरोधात आणखी काही तक्रारी देखील आगामी काळात येतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.